नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. भारतीय अब्जाधीश आणि अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. अमेरिकन न्यायालय आणि नियामकाने कंपनीच्या गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याबद्दल अदानी ग्रुपवर गंभीर आरोप केले आहेत. यानंतर अदानी समूहाने गुरुवारी सहाशे दशलक्ष डॉलर्स किमतीचे बॉन्डही रद्द केल्याचं समजतंय. ब्लूमबर्ग या वृत्तसंस्थेने आपल्या एका अहवालात याचा उल्लेख केलाय. अदानी समूहाने स्वतःच्या फायद्यासाठी लाच देण्याचा प्रयत्न केला आणि ऊर्जा करार जिंकण्यासाठी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना अयोग्य पेमेंट केले का याचा तपास अमेरिकन अधिकारी करत आहेत. या संपूर्ण प्रकरणावर अदानी समूहाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी काल मतदान पार पडलं. सर्वाधिक मतदान हे गडचिरोलीमध्ये झालं, तर सर्वात कमी मतदान हे ठाणे जिल्ह्यात पार पडलं. मुंबई शहरात एकोणपन्नास पॉईंट साठ टक्के तर मुंबई उपनगरात एकावन्न पूर्णांक शहात्तर टक्के इतकं झालं. तर इतर जिल्ह्यात देखील मतदानाच्या टक्केवारीत चढ उतार हा पाहायलाच मिळाला. मतदानाची टक्केवारी झाली जरी असली तरी तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. तर महाराष्ट्रातील सत्ता कोणाच्या हाती येणार हे लवकरच संपूर्ण महाराष्ट्राला समजेल. राज्यात विधानसभेची निवडणूक होत आहे. काल मतदान प्रक्रिया पार पडली आणि काल सायंकाळी विविध एजन्सीचे पोल आले. यात काही पोलमध्ये महायुतीची सत्ता येणार असा अंदाज देखील वर्तवण्यात आला, तर काही एजन्सीजमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार असं सुद्धा दिसून आलं. या एक्झिट पोलवर मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि ते म्हणाले, या गोष्टीचा विचार करून मागच्या सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये जो काही कल होता तो आता बदललेला आहे. त्यावेळी लोकसभेला संविधान, अमुक तमुक अशा अनेक गोष्टींचे गैरसमज पसरले होते, पण आता लोक महायुतीला कल देतील. महायुतीने आणलेल्या योजनांमुळे लोकांना आमच्यावर विश्वास आहे, सरकार हे आमचंच येणार आहे असा विश्वास देखील त्यावेळी त्यांनी व्यक्त केला. पालघरमधील तारापूर एमआयडीसी जवळील एका कारखान्यात आज भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तात्काळ धाव घेतली आणि तिथे अनेक गाड्या देखील रवाना करण्यात आल्या. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग लागल्यानंतर कारखान्यातून काळ्या धुरांचे लोट बाहेर पडत होते. याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय. मात्र आग कशी लागली याचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाहीये. महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा मिळणार, तेवीस तारखेला सायंकाळी सत्ता स्थापनेचा दावा करू असा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. आज सकाळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला असता बिटकॉइन प्रकरण हे बोगस आहे, जनतेनं महाराष्ट्रासाठी मतदान केलंय आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेचे संजय शिरसाट यांचा पराभव निश्चित आहे असा दावा देखील संजय राऊतांनी केलाय.